नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शनिवार सात डिसेंबर रोजी विधानसभेच्या विशेष अधिवेशनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडला. मात्र विरोधी पक्षांनी ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित करत या शपथविधीवर बहिष्कार टाकला. परंतु समाजवादी पक्षाच्या आमदारांनी महाविकास आघाडीची ही भूमिका नाकारत आमदारकीची शपथ घेतली. त्यानंतर अबू आझमींनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचे जाहीर केले. निवडणुकीतून पराभव झाल्यानंतर शिवसेनेने पुन्हा एकदा आपली भूमिका बदलली आहे. माझा हिंदुत्वाचा मुद्दा कायम राहील असे उद्धव ठाकरे म्हणाले. तसेच बाबरी मशीद पाडणाऱ्यांचे मी अभिनंदन करतो असे म्हणून ते आमच्या जखमेवर मीठ चोळत आहेत. त्यामुळे अशा लोकांशी मी कधीही राहू शकत नाही. शरद पवार आणि काँग्रेसनेही त्यांच्यासोबत राहण्याबाबत विचार करावा. या निर्णयाबाबत मी अखिलेश यादव यांच्याशी बोलणार असून आम्ही महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत राहू शकणार नसल्याची भूमिका त्यांना सांगणार आहे. इंडिया आघाडीसोबत राहायचे की नाही याबद्दलचा निर्णय अखिलेश यादव घेतील असेही सांगत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.